नमस्कार, स्वागत आहे तुमचं अनुराधा रेसिपी चॅनलवरती. चला तर आज आपण बनवणार आहोत nashta recipe. मुलं भाज्या खात नाही, मग करायचं काय? टेन्शन घ्यायचं नाही. या पद्धतीने आपण आज वेगळा नाश्ता बनवणार आहोत. मुलं खूप आवडीने खातील 100%. चला तर वेळ वाया न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी मी घेतलेला आहे इथं रवा आणि मोड आलेले मूग छान रात्री भिजत घातलेले होते, दुपारी बांधून ठेवले आणि बघू शकता तुम्ही आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत मूग, रवा, 2 इंच आल्याचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या आणि 2 हिरवे मिरच्या आपण मिक्सरला छान बारीक करून घ्यायच्या आहेत.
काय गेली दुपारची?
तर आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरला छान बारीक करून आपण एका भांड्यात काढून घ्यायचं. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. छान बारीक झालं की त्यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत. इथे मी गाजर बारीक किसून घेतलेला आहे, शिमला मिरची आणि कांदा. तर तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या आहेत त्या तुम्ही टाकू शकतात. बीट टाकू शकतात, कांदा पात पण टाकू शकतात. या पद्धतीने आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊ. मुलं खूप आवडीने खातील आणि भाज्याही मुलांच्या पोटात जातील. तर नक्की ट्राय करा हा नाश्ता. मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी पण खूप छान आहे. इथे आपण थोडीशी हळद पावडर, थोडेसे जिरे, ओवा आपण हातावर असा रगडून छान यात टाकून घेणार आहोत. चवीपुरते मीठ आणि मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने रवा आपला छान फुललेला आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. या पद्धतीने मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काहीतरी नवीन बनवून आपण मुलांना वेगवेगळ्या भाज्या खाऊ घालू शकतो.
हम्म.
इथं मी कढईत तेल गरम करायला टाकत आहे.
तेल छान कडकडीत गरम झालं की आपण त्यामध्ये लगेच तयार करून घेतलेलं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही छोटे छोटे पण बनवू शकता. मी इथे एक चमचा मिश्रण यामध्ये टाकून घेतलं आहे आणि छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पलटून घ्यायचं. दोन्ही साईडने छान कुरकुरीत आपण याला भाजून घ्यायचं. तुम्ही पॅन असेल तर पॅनमध्ये पण करू शकता किंवा कढईत, तव्यावर, जसं तुम्हाला सोपं पडेल त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचे आहे. एकदम टेस्टी रेसिपी बनते आणि छान याच्यात आपण भाज्या ॲड करून बनवू शकतो. अशी एकच भाजी केली तर मुलं आवडीने खात नाही. मुगाची मटकी नको, गाजर नको, बीट नको, तर या पद्धतीने आपण बनवू शकतो. आपण दुसरं पण इथे बनवून घेणार आहोत. नक्कीच ट्राय करा, एकदम अप्रतिम, खायला पण छान. मुलं तर काय पण मोठेसुद्धा आवडीने खातील ही. एकदा बनवली तर आपण पुन्हा पुन्हा हे पदार्थ बनवू शकतो.
कसं लागत आहे ग?
तुम्ही याचे छोटे छोटे गोळे बनवूनसुद्धा करू शकतात किंवा या पद्धतीने बनवले तरी चालते. छान भाजून घ्यायचे आहे. जास्त गॅसची फ्लेम फुल करायची नाही, नाहीतर भाज्या आतल्या कच्च्या राहू शकतात.
टेस्टी झाले का?
मऊ सूत असे वरून क्रिस्पी आतून मऊ असे बनतात हे.
टेस्टी यमीचं झालं टेस्टी. हं?
मंद आचेवर छान दोन्ही साईडने क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे मी तेल वरून गरम गरम टाकत आहे, म्हणजे वरतून पण छान भाजले जातात. जास्त तेल टाकण्याची आवश्यकता नाही आपल्याला. माफ करा, व्हिडिओ खूपच मोठा झाला आहे.
आणि जास्त तेलकट पण होत नाही या पद्धतीने केल्यावर. तर एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही, इतकी छान दिसतात की मुलं आपण न देता मुलं मागून खातील या पद्धतीचे हे बनलेले आहेत. बघूनच तोंडाला पाणी येते. तुम्ही इथं टोमॅटो सॉस किंवा मिरची घरी बनवलेली टोमॅटोचे आपण घरीही बनवू शकतो, या पद्धतीने सर्व करू शकता. वरून क्रिस्पी आतून मऊ अशी ही बनलेले आहेत. मी एक तोडून दाखवते तुम्हाला. एकदम टेस्टी असे बनलेले हे मऊसूत सर्व भाज्या मिक्स करून आपण नाश्ता.